Hello guys, welcome back to our vlog. इथं हाय लय मोठा खड्डा. ए सड्ड्या, आतापर्यंत उतरलीच नाही का मड्ड्या? हं? तर आज आम्ही चाललेलो आहे काहीतरी खायला. कुठे चाललो?
सासऱ्याच्या घरी चाललो मटण खाले.
येस, तर आम्ही चाललेलो आहे आणि माझे पप्पा तिकडं काहीतरी आणणार आहे स्पेशल. आणि तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतोच कसं आहे आमचं आजीचं घर. तिकडचा पूर्ण टूर पण देतो तुम्हाला. तर खूप मस्त आहे. काही बँड वाजून राहिली जी. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, पचका पडला तुमचा. तुम्हाला येत नाही वाजवता, राहू द्या. सो गाईज, बघा घर आवरलेलं आहे. आम्ही लग्नाला गेलतो तेव्हापासून घराचा पूर्ण वाट लागली होती. कोणी साफसफाई नाही करणारं, काही नाही. तर पूर्ण इथं बॅगा बुगा सब होतं. सगळं आता आवरलेलं आहे आम्ही. चला कामं करा, उठा लवकर. आता फक्त हा बेड आवराचा राहिलेला आहे. आम्ही पूर्ण पसारा याच्यावरच टाकला आहे. आणि हा बघा कसा झोपला साई. त्याचा दम घुटन ना तसा, त्याला सरळ करा ना. श्वास नाही घेता येत असं घ्या, सरळ करा त्याला. आवरा, चला पटपट आवरा.
हा कुठे गेला?
गोली काट दिया तूने. वो कुछ कह रहे थे.
ए साईश, कुठं आला?
बच्चों क्या गरीबों की बस्ती में और यहाँ हमें दूर दूर तक कोई पानी नहीं मिल रहा है. <laughs> हम यहाँ प्यासे मर जाएंगे.
हो, देखा मत रुको.
आज हम चिकन बना रहे हैं.
तर गाईज, इथं आता आम्ही आलो आहे, तर आता इथं मटण खाणार आहे मस्त. तर बघा, इथं काही साहित्य ठेवलेलं आहे. तर हे प्राचीचं जुनं घर आहे, तर आम्ही इथं आलेलो आहे. विहीर पण आहे इथं मस्त. ए बिस्कुट गुल्ला, माझा दिमाग आहे खुल्ला, तू माझ्यासोबत काहून नाही बोलला?
Start.
Thank you, thank you.
बघा मित्रांनो, मी जुगाड करून इथं भात लावलेला आहे, कारण की ह्या घरात कोणी राहत नाही म्हणून आम्ही गॅस वगैरे काही भरून आणला नाही. नाहीतर इथं सगळं सामान आहे, गॅस सिलेंडर, दोन सिलेंडर आहे. तरी पण आम्ही चूल पेटवली, कारण की वैभवला खायचं होतं चुलीवरचं जेवण. तर चुलीवरचं जेवण चारत आहे इथे. तर मस्त गाववाली फिलिंग येत आहे, पण गावात नाही, आम्ही शहरातच आहोत.
आणि नवीनच तुमच्यासाठी काहीतरी नवीन दाखवणार आहे आम्ही लवकरात लवकर.
आणि हे माझं मागचं अंगण आहे. बघा इथे झाडं किती लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. रामफळ, सीताफळ, फळच फळ आहे इथं. आंब्याचं झाड, हे वट मोगरा, सगळेच आहे इथे झाड.
हे प्राचीन लावलेले आहे. हे प्राचीन लावलेले आहे.
आणि हे आहे वालाच्या शेंगाचा वेल.
हां.
आणि वर तर खूप सारे कवडे लागलेले आहे.
हो.
तुम्ही जाऊन पाहता का जी वर?
हां.
वर जाऊन पाहता का? कवडे मोठे झाले असेल तर तोडून आणा एखादा.
कवडे तोडायला जाईन तर टिनातून खाली पडलो तो मग.
नाही पडत ना, बोंडा बनवू ना आपण, जा आणा.
बोंड बनवायचे का?
हो.
बोंड खायचे का?
उद्या बनवू ना मस्त गुरुवारी. हे बघा.
का होय रे गुलाबजामुन? ए गुलाबजामुन, वा वा वा.
आमच्या इथे रंजना काकू म्हणून राहतात, तर त्यांनी म्हणजे
पण तू भाजी कायची बनवत आहे हो?
भाजी.
पाणी सोडून राहिली तोंडाले.
मटन.
मटन.
तर काहीच कोणी कमेंट करू नका.
कोण?
कारण की आम्हा म्हणजे ज्याला खायचं आहे ते खातात, ज्याला नाही खायचं आहे त्याने नाही खात.
अरे बापरे. गुलाबजामुन. तर गाईज, आम्ही मांडे पण आणलेले आहे. तर आता हा.
हे बाई का मांडे, हे बाई, हे. हे बघा मांडे.
तर हे बघा गाईज, मांडे आणि ही भाजी बनलेली आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.